मुंबईमध्ये पुढील 3 ते 4 तासासाठी आता पावसाचा अलर्ट मिळालेला आहे. मुंबईमध्ये पुन्हा मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. तसंच सोबतच वाऱ्यांचा वेग आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आता वर्तवली गेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी अभिषेक मुटाळ आपल्यासोबत आहे. अभिषेक, नेमके आता काय काय अपडेट्स आहेत पावसासंदर्भातले?
मुंबईमध्ये एकूणच जो नावकास्ट वॉर्निंग आहे ठेवण्यात आलेली होती, मुसळधार पाऊस असेल अशा प्रकारचा इशारा देखील भारतीय हवामान विभागाकडनं देण्यात आलेला होता. आता पुन्हा एकदा 3 वाजल्यापासून मुंबईसाठी पुढील 3 ते 4 तासासाठी हा अलर्ट वाढवण्यात आलेला आहे. मुंबईत पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. सोबतच वाऱ्यांचा वेग आणि विजांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बाहेर पडताना काळजी घेण्याचं आवाहन देखील मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राकडनं करण्यात आल्याचं आपल्याला दिसतंय.
धन्यवाद अभिषेक, तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल. दरम्यान राज्यासह आता मुंबईमध्ये देखील मान्सून दाखल झालाय. भारतीय हवामान विभागाकडून या संदर्भातली अधिकृत घोषणा आता करण्यात आली आहे. तसंच मान्सूननं मुंबईमध्ये दाखल होण्याचा रेकॉर्ड देखील मोडलाय. सरासरी मान्सून मुंबईमध्ये दाखल होण्याची तारीख ही 11 जून आहे, परंतु यंदा मान्सून 16 दिवस आधीच आता मुंबईमध्ये दाखल झालाय. यंदा पहिल्यांदाच मान्सून लवकर धडकलाय. याआधी मान्सून 1956, 1962 आणि 1971 मध्ये 29 मे रोजी मुंबईमध्ये दाखल झाला होता. मात्र यंदा पहिल्यांदाच मान्सून मुंबईत लवकर धडकलाय. मान्सून 26 मे रोजी मुंबईमध्ये दाखल झाल्याची घोषणा आता भारतीय हवामान विभागानं केली आहे.